नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत आपल्याला त्या टॅबमध्ये विविध फोटोज पी डी एफ आपल्याला अपलोड करायचे असतात आणि ही माहिती सुद्धा आपल्याला भरायची असते. तर मग पी डी एफ तयार करत असताना आपण नेमकी कशी पी डी एफ तयार करायची, फोटो कुठे अपलोड करायचे आहेत आणि त्याची साईज आपल्याला दोन एम बीच्या आतमध्ये कशी बनवायची आहेत, ह्या सर्व व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा आपण हे टॅब ओपन करतो तर त्यावेळेस आपण आपल्याला या प्रत्येक उपक्रमाचे फोटो या ठिकाणी अपलोड करायचे असतात आणि तेही पी डी एफ स्वरूपामध्ये. मग आता पी डी एफ कशी तयार करायची आपल्याला, तर फोटो कोणकोणते घ्यायचे आहेत हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण यामध्ये बघणार आहोत की समजा या ठिकाणी आरोग्य तपासणी होते का, शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी होते का, याची पी डी एफ आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे फोटोची आणि या ठिकाणी आपल्याला ती माहिती पण भरावी लागणार आहे. तर आपण जर आरोग्य तपासणी आपल्या शाळेमध्ये होत असेल तर आपण काय करणार, या ठिकाणी यस करणार आणि शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी होते काय, तर आपण आमच्या शाळेमध्ये आरोग्य तपासणी होते, तर आपण या, या ठिकाणी ते थोडक्यात नमूद करणार. पण आता ही पी डी एफ आपल्याला कशी बनवायची आहे, तर आपण काय करणार बघा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण पी डी एफ कशी तयार करणार. तर मी बघा या ठिकाणी एक पी डी एफ तयार केलेली आहे. अगोदर आपण करूया वर्डवरती की आपल्याला फोटो कोणकोणते घ्यायचे आहेत. आता बघा, आरोग्य तपासणी संदर्भामध्ये माझ्याकडे ही वर्ड फाईल आहे. या वर्ड फाईलमध्ये विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकरिता आरोग्य तपासणी या ठिकाणी करण्यात येते, म्हणून मी अशा प्रकारे या वर्डच्या फाईलवरती हे फोटो घेतलेले आहेत. आता या वर्डच्या फाईलवरती दोन पेज घेतलेले आहेत, जवळपास सहा आणि सहा बारा फोटो मी याच्यावरती घेतलेले आहेत. तर याची अगोदर आपल्याला पी डी एफ तयार करायची आहे. मग पी डी एफ आपण कशी तयार करणार आपल्याला जवळपास माहीत असेल, पण माहीत नसेल तरी आपण हे आता बघूया. तर मी हे सेव्ह ॲज मध्ये जातो आहे, दिस पी सी मध्ये जातो आहे आणि या ठिकाणी हे वर्ड डॉक्युमेंट खाली लिहिलेलं आहे. तर मी या ठिकाणी पी डी एफचं ऑप्शन या ठिकाणी नमूद करतो आहे. आता मला ही फाईल कोणत्या कोणत्या ठिकाणी साठवायची आहे, तर मी ई ड्राईव्ह मध्ये मी घेणार आहे. तर मी या ठिकाणी सेव्ह म्हणतो आहे. सेव्ह म्हटल्यानंतर या ठिकाणी या वर्ड फाईलची पी डी एफ या ठिकाणी आता ही तयार झालेली आहे. बघा, ही पीडीएफ तयार झालेली आहे. तर आता या पीडीएफची आपण साईज बघूया. ही पीडीएफ घेतलेली आहे बघा, हीच पीडीएफ आहे ते. आता ही फक्त केवळ नऊशे एकाहत्तर केबीची झालेली आहे, कारण जेव्हा आपण वर्डमध्ये घेतो आहे तर कमीत कमी ती फाईल या ठिकाणी म्हणते. तरीही आता ही जे नऊशे एकाहत्तर केबी म्हणजे एक एम बीची जवळपास ही फाईल आहे. मला यापेक्षाही याची साईज कमी हवी आहे, तर मी काय करणार बघा, बघा या ठिकाणी I love P D F म्हणून ही साईट आलेली आहे, ही लक्षात ठेवा, ही आपल्याला नेहमीसाठी उपयोगात येईल. पीडीएफ खूप काही ऑप्शन या I love P D F वरती आहेत. तर आपण काय करणार, ती जी पीडीएफ आपण तयार केलेली आहे त्याला पुन्हा आपल्याला कॉम्प्रेस करायची आहे. तर मी या कॉम्प्रेसच्या टॅबला मी या ठिकाणी टाईप करतो. या ठिकाणी सिलेक्ट पीडीएफ म्हणून या ठिकाणी तुम्हाला कोणत्या पीडीएफची फाईल कॉम्प्रेस करायची, कमी करायची, तर मी याला सिलेक्ट करतो आहे आणि ती आहे ई मध्येच. बघा या ठिकाणी ही पीडीएफ फाईल आहे. या ठिकाणी बघा नऊशे एकाहत्तर केबीची आहे. तर मी या ठिकाणी सिलेक्ट करतो आहे, ओपन करतो आहे, तर या ठिकाणी ही पीडीएफ आलेली आहे. तर यामध्ये बघा हे तीन ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत कॉम्प्रेस लेवल म्हणून. तर या ठिकाणी less quality high compression, good quality good compression आणि हाय क्वालिटी लेस कॉम्प्रेशन. या ठिकाणी हे सिलेक्ट आहे सेंटरमधलं. तर मी काय करतो आहे, हे सिलेक्ट राहू देतो आहे. बघा किती केबीची ही फाईल होईल. तर मी याला कॉम्प्रेस करतो आहे, या बटनला मी टॅप केलेला आहे. तर आपल्यासमोर बघा साठ पर्सेंटेज म्हणजे नऊशे एकाहत्तर केबीची ही फाईल होती, तीनशे त्र्याण्णव केबीची झालेली आहे. ती लगेच या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. पहा या ठिकाणी ही फाईल तीनशे त्र्याण्णव केबीची आहे. जेव्हा आपण ही फाईल आपल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या ठिकाणी जेव्हा आपण ही अपलोड करू तर ही फाईल सहजपणे या ठिकाणी अपलोड होईल. ही डाउनलोडमध्ये आलेली आहे. तर ही फाईल मी ज्यावेळेस या ठिकाणी ओपन करेल, म्हणजे क्लिक करून या ठिकाणी ओपन करेल, तर ती लगेच या ठिकाणी अपलोड होईल. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक फाईल पीडीएफ फाईल यामध्ये कमी एकदम कमी केबीची तयार करून कॉम्प्रेस करून या ठिकाणी फोटोची फाईल आपण अपलोड करू शकतो आणि थोडक्यामध्ये माहिती आपण या ठिकाणी लिहून आपण सबमिट करू शकतो. तर निश्चित तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या सर्व टॅबमधल्या हे जे चूज फाईल या ठिकाणी म्हणताय तर याची सर्व पीडीएफ फाईल आपण बनवून तयार करून या साईटवरती I love P D P D F या साईटवरती आपण सर्व प्रकारचे आपण पीडीएफही तयार करू शकतो आणि कॉम्प्रेस सुद्धा या ठिकाणी करू शकतो. तर अशी ही महत्त्वाची साईट मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि यावरती सर्व प्रकारचे ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत आणि ही बाब आपण मोबाईलवर सुद्धा करू शकतो.
तर नक्कीच तुम्हाला हे समजलेलं असेल मित्रांनो. हा संपूर्ण व्हिडिओ आपण बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो मी आणि या ठिकाणी.